ओम नमो आद्य सर्वांना. आता सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. ज्या महिला केसांवर भांडे घेऊन जातात, ज्या महिला अजूनही आपले केस विकतात, ज्या महिला कुठल्याही वेळी केस मोकळे सोडून घरभर फिरतात, त्यांनी आज हे नीट ऐकायला हवं. कारण हे सगळं तुमच्या आयुष्यावर, मानसिक आरोग्यावर, पैशावर, घरातील शांतीवर आणि नातेसंबंधावर जबरदस्त परिणाम करत असतं. आणि तुम्हाला न कळत आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा सर्व काही गोष्टी की बघा, केस ऊर्जा का असतात, केसांसोबत छोट्या चुका घरचं नशीब का खराब करतात, केसावर भांडी ठेवल्याने स्त्रियांचं तेज कसं कमी होतं, केस मोकळ्या ठेवण्याचा शरीरावर वैज्ञानिक परिणाम काय आहे, कंगवा कोणत्या दिशेला ठेवला तर धनलाभ वाढतो आणि त्याचबरोबर शेवटी महिलांनी केसांबाबत कोणत्या गोष्टी टाळाव्यात, नाहीतर घरात सतत त्रास, वाद आणि आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात. आता भरपूर महिला घरभर आहे ना मोकळे केस सोडतात. तर मोकळे केसाने काय होतं बघा, विशेषतः मोकळे केस असतील तर आणखी जास्त होतं, परिणाम खूप बेकार होतात. जसं की बघा, घरात भांडण वाढतात, पती पत्नी दरम्यान तणाव जास्त होतो, मुलांवर राग येतो, कामात लक्ष लागत नाही, पैशाचा अडथळा सतत येतो, सतत थकवा जाणवतो. हे का होतं? फक्त मोकळे केस. जर तुम्ही कोणत्याही वेळी जर मोकळे केस सोडत असाल तर ह्याचा हा दुष्परिणाम नक्कीच भोगायला तुम्हाला लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला मोकळे केससुद्धा सोडायचे नाही. आता बघा, भांड्यातील ऊर्जा जर डोक्यात जाते तर बघा, उदाहरणार्थ बघा, पाण्याचं जे भांडं असतं ते जड ऊर्जा असतं, धान्याचं भांडं स्थिर ऊर्जा असते. हे जर तुम्ही डोक्यावर ठेवलं तर स्त्रियाला थकवा, तणाव, मानसिक गरगर होतं. आता यावर उपाय काय असतो तर बघा, केस बांधा, डोक्यावर कपडा ठेवा, शक्यतो भांडे डोक्यावर ठेचू नका, जेणेकरून मेंदूवर ताण पडणार नाही. आता बघा, केस बांधले की केस अधिक आवश्यक का? तर बघा, आपल्याला केस कधी बांधायचे आहेत तर बघा, पूजा करताना, स्वयंपाक करताना, झाडलोट करताना, बाहेर जाणं आणि खरंच बाहेर जर जात असले तर आवर्जून तुम्ही केस बांधून बाहेर जात जा. त्यानंतर तुम्हाला प्रवास करताना, महत्त्वाचे तुमचे जे काही कामे असतील त्यावेळेससुद्धा तुम्हाला केस बांधायचे आहेत. वाद होत असतानासुद्धा रडल्यावर मन शांत करायची वेळ, त्यामुळे तुम्हाला केस मोकळे सोडावेच नाहीत. केस तुम्हाला हे बांधणं आवश्यक आहे. त्याबरोबर फायदे काय होतात तर बघा, केस जर तुम्ही बांधता तर फायदे काय होतात की ऊर्जा स्थिर राहते, मन शांत होतं, वाद कमी होतं, लक्ष वाढतं, आत्मविश्वास अजूनही वाढतो. मग केस कधी मोकळे ठेवायचे हे भरपूर भरपूर महिलांना प्रश्न पडला असेल की बघा, केस तुम्ही कधी मोकळे ठेवू शकता? स्नाननंतर, म्हणजे की तुमची आंघोळ झाल्यानंतर तुम्ही केस मोकळे ठेवू शकता. केस वाळवताना, स्वतःला रिलॅक्स करायला, सौंदर्य वाढवायला, आनंदी मूडमध्ये आणि निसर्गात चालताना आणि रात्रीच्या झोपतानासुद्धा तुम्ही केस मोकळे जरी ठेवले तरीही चालतं, पण जास्त वेळ मोकळे ठेवणं नको, कारण ते ऊर्जा खेचतात.
केस मोकळे ठेवल्याने तर काय होतं, शरीरातील ऊर्जा कमी होते, नर्व शांत होतात, पण नकारात्मकता कंपनही शोषतात, म्हणून संतुलन महत्त्वाचं. आता केसासोबत काही गोष्टी करायच्या नाही आहेत. तर बघा, झोपताना पूर्णपणे केस मोकळे सोडावे, ओले केस बांधणं, रात्री केस कापणं ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तर बघा, झोपताना पूर्णपणे केस तुम्हाला मोकळे सोडायचे नाहीत, ओले केस अजिबात बांधायचे नाहीत, रात्री केस अजिबात चुकूनही कापायचे नाहीत, इतरांचा कंगवा वापरायचा नाही, केस जमिनीवर टाकून ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे, तुटलेला कंगवा वापरणं हे पण चुकीचं आहे, या पण गोष्टी करायच्या नाहीत. मोकळ्या केसात स्वयंपाक अजिबात करू नका, मोकळ्या केसात पूजा हे सुद्धा करायचं नाही. रागात केस ओढणं, बाथरूममध्ये केस साठून देणं, केस कापून घरात ठेवणं, केसावर भांडे ठेवणं हे सुद्धा फार चुकीचं आहे. या चुकी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, कंगवा कोणत्या दिशेला ठेवायचा. कंगवा जर ठेवला तुम्ही ह्या दिशेला तर तुम्हाला धनलाभ होईल, आयुष्यच बदलेल, आणि नाही तर तुम्ही हातानेच तुमचं आयुष्याचं वाटोळं करून घेता. तर बघा, कंगवा हा या दिशेमध्ये ऊर्जा वाढवतो. कोणत्या दिशेमध्ये? फक्त उत्तर आणि किंवा पूर्व. उत्तर आणि पूर्व दिशेला तुम्हाला कंगवा ठेवायचा आहे. मेंदूला सकारात्मकता, कंपन, केस नीट राहतात, पैशाचे अडथळे कमी होतात, मन शांत आणि एकाग्र राहतं. आता चुकीची दिशा म्हणजेच की बघा, तुम्हाला चुकीची दिशा म्हणजेच की दक्षिण आणि पश्चिम दिशेला चुकूनही तुम्हाला कंगवा ठेवायचा नाही आहे. जसं की तुम्ही जर नकळत जर दक्षिण आणि पश्चिम दिशेला जर कंगवा ठेवला तर ऊर्जा कमी होते, थकवा, निरुत्साह, घरातील वाद, घरातील जे काही अडीअडचणी असेल ते ते सुरू होतील. कंगवा नेहमी स्वच्छ असावा, कारण की केस अटकलेले नकोत, तुटलेला नको आहे, जास्त लोकांनी वापरलेला सुद्धा नको, जेणेकरून आपल्या शरीरावर आणि आपल्याला इजा होतील असं सुद्धा आपल्याला करायचं नाही. महिलांनी केस म्हणजे शक्ती, ते दुर्लक्षित केले तर घरातील सुख, पैसा, नशीब सगळं कमजोर होतं. आता त्याचबरोबर बघा, बऱ्याच गावात अजूनही स्त्रिया डोक्यावर भांडे ठेवून पाणी किंवा धान्य नेतात. हे का चुकीचं आहे का? तर बघा, डोकं सर्वात संवेदनशील ऊर्जा केंद्र आहे. डोक्यावर भांडे ठेवताना दाब मेंदूच्या नसा दाबत आणतो, ऊर्जाचा प्रवाह बिघडतो, त्यामुळे मन अस्थिर होतं. केस किंवा ऊर्जा आणि कंपन पटकन शोधतो, विशेषतः मोकळे केस असतील तर हे आणखी जास्त होतं. आजकालच्या जीवनामध्ये भरपूर स्त्रियांना पैसे म्हणजेच की बघा पैशांची खूप अडचणी असते, यामागचं कारण कोणालाही कळत नसतं. त्याचबरोबर बघा, आजकाल जे काही महिला येतात डोक्यावर भांडे घेऊन केस देऊन, तर त्या महिलांना काय करतात की आपले केस नेतात. पण आपले केस नेतात याच्या मागचं रहस्य कोणाला माहिती आहे का? आपले घरचे केस जर आपण एखाद्या बाईला देतोय, तिच्याकडून आपण भांडे घेतोय, तर आपल्या घरामध्ये भरपूर सारे अडीअडचणी येऊ शकतात. आपण हाताने आयुष्याचं वाटोळं तर नाही करत, हे कधी कोणाला जाणवलं का?
तर बघा, केस विकणं घरातील सौख्य कमी करणारी सवय आहे. घरातील आपलं जे काही सकर्मता, जे काही आपलं धनलक्ष्मी असतं ते सर्व आपल्या या गोष्टीमुळे जाऊ पण शकतं. काही महिलांना सौंदर्य पार्लरमध्ये केस कट करून देतात, पैसे पण घेऊन येतात. काही जणी घरचे लांब केस विकतात. हे वाईट आहे, पूर्णपणे वाईट आहे. केसाचा प्रत्येक इंच शरीराच्या ऊर्जा नाडीशी जोडतो. लांब केस विकणं म्हणजे स्वतःची जीवनशक्ती विकणे. घरातील स्त्री शक्ती कमी होते. घरातील प्रमुख स्त्री ऊर्जा कमी झाली की घरात आजार, पैशाचा तुटवडा, नशिबात बदल, सतत चिंता, बोलवलेल्या देवळाची पूजा परिणाम देत नाहीत. त्यामुळे आपल्याला चुकूनही आपले जे काही केस आहे तर या भांडेवाल्यांना आपल्याला चुकूनही केस द्यायचे नाहीत. केस कापल्यावर बहुतेक महिलांनी अचानक रडू, बेचैनी, डिप्रेशन यांसारखं वाटतं. हे नैसर्गिक आहे, कारण ऊर्जा कमी होते. त्याबरोबर तुम्हाला काय करायचं असं जर तुम्हाला जाणवत असेल तर केस कापलं तर घरात ठेवू नका, विकू नका, स्वच्छपणे गुंडाळून टाका. आता त्याचबरोबर बघा, केस आपण जर कट करतोय पार्लरमध्ये तर बालाजीच्या इथं आपण सहखुशीने आपण तिथं केस दान करू शकतो. कारण की बालाजी असं स्थान आहे की तिथं सहखुशीने आपण केस, आपला जो काही नवस असतो आपण तिथं जर नवस पूर्ण केला किंवा आपण आपलं इच्छेने सुद्धा आपण तिथं केस दान करू शकतो. पण चुकूनही आपण ह्या स्त्रियांना अजिबात केस द्यायचे नाही आहेत, कारण की यांना जर आपण केस दिले तर आपण आपल्या हाताने आयुष्याचं वाटोळं, आपल्या घरादारात सुखसमृद्धी तर नाही पण नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य हे पिढ्याने पिढी घेऊन येतो, ते पण आपल्या हातानेच. केस म्हणजे शरीरातील प्राणशक्तीचा अँटिनासारखा भाग. केस जितके स्वच्छ, निरोगी आणि व्यवस्थित तितकं मन स्थिर. प्राचीन काळात महिला लांब केस का ठेवायच्या? कारण त्या शरीराचं संरक्षण करतात. डोक्यावरून येणारी ऊर्जा केस शोषतात, त्यामुळे भावना नियंत्रित राहतात. म्हणूनच स्त्रियांना केस कापायला फार पूर्वी मनाई होती, कारण केस ही शक्ती. वैज्ञानिकनुसार केसामध्ये तांबी, मॅग्नेशियम असतं. ही मिनरल्स ब्रेनशी जोडलेली असतात. त्यामुळे केसांचं हेल्थ म्हणजेच मेंदू हेल्थ. याची काळजी न घेतली तर राग वाढतो, चिंता वाढतं, घरातील वातावरण अस्थिर होते. त्यामुळे आपल्याला या गोष्टीचंसुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला आपली घरातील आपल्या केसांची काळजी घ्यायची आहे. चुकूनही आपल्याला हातून आपल्या अशा घटना घडता कामा नये, कारण की आपण जर अशा चुका केल्या तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणि दारिद्र्य यायला अजिबात टाईम लागत नाही. महिलांचे केस म्हणजेच की शक्ती, ते दुर्लक्षित केले तर घरातील सुख, पैसा, नशीब सगळं कमजोर होतं. केसावर भांडे ठेवू नका, केस विकू नका, केस स्वच्छ ठेवा. बांधण्याची आणि मोकळी ठेवण्याची योग्य वेळ पहा. कंगवा पूर्व उत्तर दिशेलाच ठेवा. केसांचा कचरा घरात नको. हे 7 नियम पाळले की घरात शांती, पैसा आणि आनंद टिकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो आदेश लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर तुमच्या घरातले तुमचे स्वतःचे केस जर विकत असले तर अजिबात विकू नका, जेणेकरून तुमच्या घरामध्ये दारिद्र्य नाही, सकारात्मक ऊर्जा आणि हमेशासाठी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नक्की नांदेल. धन्यवाद.